पिंपळगाव बसवंत परिसरात अवैधरित्या गांजाची विक्री करणारे मुद्देमालासह स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या माहितीने पिंपळगाव शहरातील उंबरखेड रोड परिसरात अनिकेत संदीप खैरनार हा अवैधरित्या गांजा विक्रीसाठी बाळगत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यातून चार लाख बहात्तर हजार दोनशे रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. तसेच त्याच्या विरोधात पिंपळगाव बसवंत पोलीस गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी माहिती दिली आहे.
पंचवीस तारखेला पिंपळगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजा विक्रीसाठी एक संशयित इसम येणार आहे अशी माहिती मिळाल्यानंतर एल सी बीचे प्रभारी अधिकारी श्री मगर आणि त्यांच्या टीमने सापळा रचला. त्याच्यामध्ये एका व्यक्तीला संशयास्पद अवस्थेमध्ये मिळून आल्यानंतर त्याची झडती घेतली असती, त्याच्या वाहनाची झडती घेतली असता त्याच्यामध्ये तेवीस किलो अ, गांजा मिळून आला. साधारणतः साडेचार लाख रुपये किमतीचा हे मुद्देमाल आहे. या बाबतीमध्ये पिंपळगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास पिंपळगावचे प्रभारी अधिकारी करत आहेत.
सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, पोलीस अंमलदार नवनाथ वाघमोडे, संदीप नागपुरे, सतीश जगताप, किशोर खराटे, सतीश घुटे, विश्वनाथ धारबळे, योगिता काकड, किशोर बोडके, बालाजी कुंटेवाड, पोलीस हवालदार संतोष पाटील, तानाजी झुरडे या पथकाने ही कारवाई केलेली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक.